नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं लेडीज स्पेशल मराठी शिवण क्लासमध्ये. आज आपण पॅच ब्लाऊज पॅचवर्कचा ब्लाऊज जो आहे तो तयार करणार आहोत. तर इथं बाही डिझाईनचे व्हिडिओ आपण चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही बघू शकता. सुंदर अशी बाही डिझाईन तयार करून दाखवलेली आहे. त्याचबरोबर आता आपण पॅचवर्कचा ब्लाऊज आहे त्याची डिझाईन बघूयात. तर त्याच्यासाठी आपण कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि साडीतला कपडा घेतलेला आहे. आपण अस्तरवरची जी डिझाईन बनवलेली आहे तीच आपण पॅचमध्ये तयार करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओला व्हिडिओ बघायला मिळतील. तर बघा, आता आपण अगोदर अस्तरवरती मार्किंग केलेलं आहे, ते आतला जो पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. म्हणून आपण कॅनव्हास घेऊन आपण कॅनव्हासवरती जशाच तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. कॅनव्हासवरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे, गळ्याचं गळा रुंदीचं मार्किंग करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला डिझाईन तयार, जसं आपण मार्किंग केलेलं आहे डिझाईनला तशी डिझाईन आखून घ्यायची आहे. तर आता आपण गळा रुंदीचं मार्किंग केलेलं आहे आणि त्याच्यानंतर बाहेरचा जो जो आपण आकार जसा दिलेला आहे तसा आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला जसा आवडेल तसा तुम्ही पॅचसाठी आकार तयार करू शकता. तर पॅच बनवण्यासाठी बाहेरच्या साईडनं दीड दीड इंच अंतर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्या बरोबर दीड दीड इंचावरती तुम्हाला जशी हवी तशी डिझाईन बनवू शकता. म्हणजे डिझाईन जी आहे ती परफेक्ट येते. अशा पद्धतीनं तुम्ही डिझाईन बनवायची आहे. एक एक इंचाचाही पॅच बनवू शकता किंवा दीड इंचाचा. आता आपण डिझाईन बनवूयात. मार्किंग जसं केलं आहे त्याच पद्धतीनं आपण दीड दीड इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आपण. तर आता आपण डिझाईन बनवायची आहे. सहज तुम्ही अशी डिझाईन बनवू शकता. तर आता आपण हे जे आकार दिलेला आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता हे कट करायचा, आतला भागही आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
आता कॅनव्हासवरती आपला आकार तयार आहे, तर आता आपण तोच आकार कपड्यावरती करून घ्यायचा आहे. साडीतला जो कपडा आहे तो आपला सहा इंच कपडा घ्यायचा असतो साडीमधला, म्हणजे तुम्हाला पॅच तयार करता येतो. तर बघा आपण अशा पद्धतीनं तयार करून घेतलेला आहे. तर काय करायचं आहे आता आपल्याला मधोमध ह्याला कट लावून घ्यायचं. कट लावल्याच्या नंतर आपल्याला एकमेकाला असा जोडून घ्यायचा आहे आणि त्यावरती पॅच ठेवायचा, म्हणजे सोपं जाईल आपल्याला. हे कट करून पण आपण जोडूनच लावावं लागेल, त्यामुळं आपण सोप्या पद्धतीनं जॉईंट करून मोठा चौकोन तयार करायचा आहे. त्याच्यावरती जो आपला पॅच तयार झालेला आहे तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला परत प्रॉब्लेम येणार नाही. तर बघा आता जोडून घेतलेला आहे, त्याच्यावर दाबटिपी मारू शकता तुम्ही. व्यवस्थित असं नखाने ते प्रेस करायचं आहे, व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे. एक्स्ट्रा कपडा जो आहे तो कट करायचा आहे. आणि आता आपण उलट कपडा करायचा आहे, ज्या साईडला आपण जोडून घेतलेला आहे त्या साईडला त्या साईडने आपल्याला पॅच जोडायचा आहे, म्हणजे सरळ जी बाजू आहे ती वरती येईल, उलट बाजू खालच्या बाजूने झाकली जाईल. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही असं जोडून घेचाल त्यावेळेस उलट्याच बाजूवरती कॅनव्हास ठेवायचा आहे. कॅनव्हासला टाचण लावून घ्यायची आहे, म्हणजे आपला कॅनव्हास हलणार नाही. तर इथं आपण तीन चार ठिकाणी पिन लावून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला शिलाई करताना एकदम सोपं जाईल, हलणार नाही आपला कपडा आणि कॅनव्हास. आता आपण ह्याला काय करायचं आहे, अर्धा अर्धा इंच मार्किंग करून ते उरलेला जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला तर अर्धा अर्धा इंच अंतर सोडून आपण जसं डिझाईन आहे आपली तसं कटिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे परत आपल्याला कॅनव्हासवरती तो कपडा पॅक करून आपल्याला डिझाईन तयार करता येईल. त्यासाठी आपण हे असं कटिंग करून घ्यायचं आहे. अगोदर आपण आतल्या बाजूने शिलाई करून घ्यायची आहे, आपल्या गळ्याच्या साईडनी शिलाई करायची आहे आणि आतला कपडा कट केल्याच्या नंतर आपण बाहेरच्या बाजूने शिलाई करून घ्यायची, म्हणजे आपलं जे आहे कॅनव्हास परफेक्ट असं तयार होतं, म्हणजे पॅच जो आहे तो व्यवस्थित तयार होतो. ब्लाऊजला जोडल्यानंतर तो धागे वगैरे दिसत नाही, व्यवस्थित असा पॅच तयार होतो आपला.
आता आता आतला पण कपडा कट करताना आपण अर्धा अर्धा इंच सोडूनच कट करायचं, म्हणजे आतल्या बाजूनही आपण कॅनव्हास पॅक करून घेणार आहोत, म्हणजे आपलं परफेक्ट असं तयार होईल. तर बघा आता आपण असा खालच्या साईडने कपडा घ्यायचा आहे, कॅनव्हासवरती पॅक करून घ्यायचा आहे कॅनव्हासला, म्हणजे पॅच लावल्यानंतर आपला अजिबात धागे वगैरे दिसणार नाहीत आणि आपलं पॅच जो आहे तो परफेक्ट तयार होईल. अशा पद्धतीने आतल्या बाजूने अगोदर शिलाई करून घ्यायची आहे. वरचं एक्स्ट्रा राहिलेलं आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता आतल्या बाजूने आपण कॅनव्हास फिटिंगमध्ये तयार करून घेतलेला आहे. तर आता आपण बाहेरच्या साईडनी जसं डिझाईन आहे आपली त्याच पद्धतीनं व्यवस्थित असं जोडत आकार देत आपल्याला कॅनव्हासला कपडा जोडून तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण लगेच पाठीमागचा भाग तयार करून त्यावरती पॅच जोडू शकतो. आपण जिथं आपली डिझाईन आलेली आहे तिथं कट मारायचा आहे, म्हणजे कपड्याला कट केल्यानंतर काय होईल ते आपल्या डिझाईन जसं आहे तसं आपल्याला कपडा फिरवता येईल, म्हणून जिथं डिझाईन आलेली आहे तिथं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे कप जशी डिझाईन आहे तसं कपडा जोडता येईल व्यवस्थित आपल्याला. कपडा फिरवून फिरवून आपण कॅनव्हास फिरवून असं व्यवस्थित असं ते तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपलं पॅच तयार झालेला आहे. तर पॅच तयार झाल्याच्यानंतर आता आपण पाठीमागचा भाग जो आहे तो तयार करायचा आहे. पाठीमागचा भाग तयार करताना आपल्याला तर बघा आपण आपला अस्तर घेतलेला आहे आणि ब्लाऊज घेतलेला आहे. तर ब्लाऊजचा कपडा घेतलेला आहे, व्यवस्थित सरळ ब्लाऊजचा कपडा ठेवायचा आहे आणि आपण त्यावरती आपला अस्तर ठेवून जसंच तसं आपण शिलाई करून घ्यायची आहे आणि पलटावून घ्यायचा आहे भाग, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असं फिनिशिंग येईल. असतं गळा पलटवायचा आणि खालच्या साईडला न पलटवता कमरपट्टी लावायची, म्हणजे पाठीतून भाग आपला उचलत नाही.
आणि व्यवस्थित अस्तर आणि ब्लाऊज व्यवस्थित करत करत आपल्याला वरती दाब दाब शिलाई करून घ्यायची आहे. त्यावेळेस अस्तरला चुना पडू द्यायच्या नाहीत, म्हणजे ब्लाऊज आपला फिनिशिंगमध्ये तयार होतो. खालच्या साईडने अस्तर करत करत आपल्याला इथं शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता आपला तयार झालेला आहे. तर आता अस्तरच्या बाजूने आपण अस्तर जोडून आणि ब्लाऊज जोडून ब्लाऊजला अस्तर जोडून घ्यायचं आहे. म्हणजे अस्तरच्या बाजूने शिलाई मारल्यानंतर आपला अस्तर जितका आहे तितका आपण शिलाई करू शकतो. ब्लाऊजचा उरलेला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कट करून घेऊ शकतो. तर आता एक्स्ट्रा उरलेला कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. कटिंग करून झालेला आहे. तर आता आपण टक्स घालायचा आहे. टक्स कसा शोल्डरचा मध्ये काढून टक्स घालायचा. आता आपला टक्सही घालून तयार झालेला आहे. कमरपट्टी लावून घ्यायची आहे. कमरपट्टी आपण इथं जोडून घेतलेली आहे. कमरपट्टी जोडताना तर थोडासा व्हिडिओ कट झालेला आहे. तर सरळ ब्लाऊजवरती उलट पट्टी क क्रॉस कमरपट्टीची तयार केलेली ठेवायची आणि पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे. त्याच्यानंतर अस्तरची पट्टी पुढे करायची, त्यावरती दाबटीप मारायची आणि त्याच्यानंतर पट्टी आतमध्ये करून वरती एक शिलाई करून घ्यायची आहे. हात शिलाई केल्यानंतर तो आपण काढून शकतो. तर आता ब्लाऊज तयार आहे. तर पॅच कसा जोडायचा, पॅच जोडताना आपण गळ्यावरती बरोबर मध्यभागी जो आपला आकार आहे त्यावरती अशी एक बरोबर मध्य काढून घ्यायचा आहे त्याचा आणि मध्य जो आहे कॅनव्हासचा आपल्याला बरोबर डिझाईनचा पिन लावून घ्यायचे आहेत अशा. तर हा गळा थोडासा कमीच आहे, गळा जसा पाहिजे आहे तसा आपण केलेला आहे. डीपी घेऊ शकता तुम्ही, कसरही घेऊ शकता, पण हा निमुळता थोडासा गळा आहे, व्हीमध्ये गळा मोडतो हा, त्यामुळे हा आपण असा तयार केलेला आहे. जसा कस्टमरला पाहिजे आहे तसा आपण तयार केलेला आहे. तर आता पिना लावून घेत टाचन लावून घेतलेले आहे. आता तर आपण एकदम कडेने पॅच आणि ब्लाऊज जोडून घ्यायचा आहे.
खालच्या साईडनी पण आपला कपडा आला पाहिजे शिलाई करताना, त्यामुळे व्यवस्थित असं शिलाई करून घ्यायची आहे.
Ya. Apa? Ya.
आता आतल्या बाजूची शिलाई झालेली आहे तर टाचण काढून घ्यायची आहे आपल्याला आणि बाहेरच्या बाजूनी शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण जशी पाहिजे तशी आपण लेस लावू शकतो. अगोदर शिलाई करायची आणि मग लेस लावायची, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग येईल. लगेच लेस लावला तर चुना पडू शकतात, म्हणून अगोदर शिलाई करून घ्यायची आणि मग लेस लावायची, कारण आपल्याला जसा आकार आहे तसं शटल उचलून शिलाई करायची असते. सुई उचलून उचलून आपल्याला जसं आपला आकार आहे तसं शिलाई करायची आहे. तर आता आपली शिलाई झालेली आहे. तर आता आपण यावरती लेस लावून घेऊन आपल्याला पॅच परफेक्ट असा तयार करायचा आहे. अगोदर आपण आतल्या बाजूला लावून घ्यायचे आहे आणि मग आपण बाहेरच्या साईडने लावून घ्यायचं आहे. तर आता आपण आतल्या बाजूची लेस जी आहे ती आपली कंप्लीट झालेली आहे. आता त्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. लेसला डबल शिलाई केल्यामुळे आपली लेस जी आहे ती परफेक्ट बसते, म्हणून डबल शिलाई करून घ्यायची आहे लेसला. तुम्ही हे ब्लाऊजसारखी किंवा पॅच जो आहे त्या कलरची मॅचिंग लेस लावू शकता. इथं मी गोल्डन कलरची एकच कलरची लेस वापरत आहे.
आता आपण जसा आपला डिझाईन तयार केलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. लेस लावताना आपल्याला शटल उचलायचं आहे, सुई त्यामध्येच कपडे लेसमध्ये ठेवून उचलून व्यवस्थित असं शि शिलाई करून घ्यायची आहे लेसवरती. तर बघा, खूप सोप्या पद्धतीने इथं मी तुम्हाला पॅचचा ब्लाऊज तयार कसा करायचा ते दाखवलेलं आहे. तर गळेही कसे कटिंग करायचे तेही चॅनलवरती आहेत. कटोरी ब्लाऊजचे ब्लाऊज कटिंग कसं करायचं तेही व्हिडिओ आहेत. खूप छान असे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहेत, तुम्ही बघू शकता. तसेच आपल्या चॅनलवरती फ्री शिवण क्लासही सुरू आहे, तोही तुम्ही बघू शकता. सुरुवातीपासूनचे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा, सहज आपण ग पॅच बनची ब्लाऊज डिझाईन शिकू शकतो. असं वाटतं की आपल्याला अवघड आहे, पण खूप सोपं आहे. थोडंसं लक्ष देऊन बघितलं तर सहज कोणाच्याही लक्षात येईल असं आपण पॅचची डिझाईन सहज बनवू शकतो. आणि लेसला डबल शिलाई करायची, त्यामुळे लेस एक साईडने आदर होत नाही. बघू शकता तुम्ही, एकदम छान असं आपलं पॅचची डिझाईन तयार झालेली आहे. पॅच ही आपला परफेक्ट बसला आहे, कुठेही गोळा वगैरे झालेला नाही. तर आता आपण लटकन तयार करूयात. तर लटकन तयार करण्यासाठी चौकोनी छोटासा कपडा तयार करायचा आणि रेडीमेड not लावणार आहोत आपण इथं. तर बघा, आता आपण असं छोटंसं लटकन तयार करून घेतलं आहे. तर सिंपल असं लटकन तयार करून घेतलेलं आहे आणि आपण केस तयार करून दोन्ही साईडचं लटकन तयार करून नॉट लावून घेऊयात.
तर आता आपले लटकन तयार आहेत. तर आपण तर आपण वरच्या साईडने तीन इंचावरती मार्किंग करून दोरी लावायची असते. अडीच इंचावरती लावल्यानंतर खूप वरती जाते, म्हणून आपण नेहमी तीन इंचावरतीच दोरी लावून घ्यायचं आहे. म्हणजे अर्धा इंच वरती आपलं फोल्डिंगमध्ये जातं, त्यामुळं आपण दोरी लावताना तीन इंचाचं मार्किंग करून दोरी लावायची आहे, म्हणजे आपली दोरी जी आहे ते परफेक्ट बसते. अडीच इंचावरती लावल्यानंतर वरच्या साईडला जाते खूप सारी. बघा, सुंदर असं आपलं पॅच डिझाईन तयार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या.